ahmednagar शहरातील प्रभाग क्रमांक 8 मध्ये व्यंकटेश कॉलनी या ठिकाणी मनपा माजी सभागृह नेते अशोक बडे यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन संपन्न झालंय. नव्यानं विकसित होणारा आणि शहरापासून व विकासापासून दूर असणारा नागापूर बोलेगावला विकास कामातून शहरीकरणाचं रूप देण्याचा प्रयत्न केला. मूलभूत प्रश्नांपासून नियोजनबद्ध आणि कायमस्वरूपीची विकास कामे मार्गी लावली असल्यामुळे आता ती कामं पुन्हा पुन्हा करण्याची वेळ आपल्यावर येणार नाही. व्यंकटेश कॉलनीमधील रस्त्यांचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागावा यासाठी रस्ता काँक्रिटीकरणाची कामं हाती घेतली आहे. विकासाच्या कामासोबतच आपला प्रभाग स्वच्छ सुंदर राहावा यासाठी डस्टबिनचं वाटप करण्यात आलं होतं, तर प्लास्टिक मुक्तीचा संदेश देत कापडी पिशवी नागरिकांना देण्यात आली आहे. त्या माध्यमातून प्लास्टिक मुक्तीबाबत जनजागृती केली. MIDC मध्ये काम करणारा कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी राहत असून त्यांनाही सुखसुविधा उपलब्ध करून देण्याचं काम केलं आहे, असं प्रतिपादन माजी सभागृह नेते अशोक बडे यांनी केलं. ahmednagar शहरातील प्रभाग क्रमांक 8 मधील व्यंकटेश कॉलनी येथे माजी सभागृह नेते अशोक बडे यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन संपन्न झालं. यावेळी बाबूशेठ नागरगोजे, राजू भोस, योगेश निकम, मोतीलाल मडकर, अधिकराव डुचे, रमेश सुरासे, अशोक उधारे, धनंजय आरे, संदीप सुरासे, बशीर मुलानी, अभिनय मडकर, रामहरी तांबे, रावसाहेब पुंड, प्रवीण जाधव, नीतू तिवारी, कविता भोसले, प्रिया निकम, सुवर्णा मरकड, ज्योती सावंत, ज्योती भोस, सीमा आरे, शकुंतला शेंडे, सीताबाई पुंड, सविता उधारे, भाऊसाहेब खेडकर, कुंडलिक कातोरे, बाळासाहेब बडे, सुनील खामनेकर, केशव नागरगोजे, शेषराव बडे, अंकुश बडे, वामन आडकर, दिलीप पेटकर, अशोक धायतडक, अशोक घोडके, बबलू फुंदे, कमलबाई बडे, शहाबाई नागरगोजे, कौशल्याबाई नागरगोजे, मीना नाकाडे, कोमल बडे, ज्योती बडे, रोहिणी बडे, उषा बडे, कालिका बडे, प्रियंका बडे, वैशाली बडे, अश्विनी नागरगोजे आदी उपस्थित होते. रमेश सुरासे म्हणाले की व्यंकटेश कॉलनी येथे आम्ही कॉलनीतील रहिवासी राहण्यासाठी आलो होतो, तेव्हा या ठिकाणी कुठल्याही विकासाच्या सुविधा उपलब्ध नव्हत्या. मात्र माजी सभागृह नेते अशोक बडे यांनी टप्प्याटप्प्यानं मूलभूत प्रश्नांपासून विकासाची कामे मार्गी लावली आहे. पाण्याचा प्रश्न गंभीर होता, तो सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि आम्हाला फेज 2 पाणी योजनेद्वारे पाणी दिलं. याचबरोबर रस्ता डांबरीकरणाचं काम देखील मार्गी लावलं. लाईटचा प्रश्नही सोडवला. फोन केल्यानंतर तातडीनं प्रश्न मार्गी लागतो असं ते म्हणाले. तर यावेळी व्यंकटेश कॉलनीतील नागरिकांनी विकास कामाचं स्वागत केलं आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत असं सांगितलं. तर उद्योजक बापूशेठ नागरगोजे यांनी सांगितलं की उर्वरित प्रश्न येत्या काळात मार्गी लावले जातील असं ते म्हणाले.
2026च्या महानगरपालिकेच्या अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात या ठिकाणी व्यंकटेश कॉलनी येथे आपण सगळेजण जमलेलो आहोत. आणि जमवत असताना या ठिकाणी गेल्या 15 वर्षापासून या ठिकाणी मी काम करत असताना, म्हणजे 20 वर्षापासून काम करत असताना या ठिकाणी मी प्रथम सिंगल वार्ड होता तेव्हाच बी आलो निवडून, नंतर डबल झाला तेव्हाच बी निवडून आलो, नंतर चारचा झाला तेव्हाच बी निवडून आलो. म्हणजे मला कधी अपयश आलं नाही.
हॅट्रिक मारली.
त्याच्यामुळं भविष्यात बी सुद्धा आता आमचे मामा या ठिकाणी उभा आहेत, त्यांनासुद्धा तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी मदत केली पाहिजे. कारण तुम्हाला सांगायचं म्हटलं तर तुमच्या हाकेवर माझं या ठिकाणी ऑफिस आहे. म्हणजे सकाळ असेल, संध्याकाळ असेल, कोणतंही छोटं मोठं काम असेल, आता सुराजे साहेबांनी त्यांच्या याच्यातून सांगितलं, कारण ते माझ्या तालुक्यातलेच आहे, त्यांना सगळं माहिती परिस्थिती. म्हणजे छोटं मोठं कोणतंही काम असेल, म्हणजे अगदी कुत्रं धरण्यापासून तर कोणतंही काम असेल, म्हणजे त्या ठिकाणी कुणी आलं, आम्हाला तक्रार केली आणि माहिती झालं तर आम्ही ठीक आहे, थोडा वेळ लागला असेल कदाचित, कारण महानगरपालिकेचं काम तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळं ठीक आहे, आजचं उद्या वय झालं असेल, कदाचित परवा झाला असेल, पण झालं. म्हणजे कोणतंही काम तुमचं असं अडलं नाही, म्हणजे आम्हाला सांगितलं, माहिती झाली आणि काम अडलं नाही. त्यामुळं भविष्यातसुद्धा या ठिकाणी मी काम करत असताना खाली जुनी अंकुर कॉलनी असेल त्या ठिकाणी सुद्धा मी रस्ता केलेला आहे, लाईट मी लावलेला आहेत, बंद पाईप गटरसुद्धा मी केलेली आहे त्या ठिकाणी. म्हणजे सगळं काम त्या ठिकाणी मी केलेलं आहे, कारण ती सुद्धा कॉलनी आता नवीनच झालेली आहे, 10-15 वर्ष झाली असते ना तिला, आपण निवडून आल्यानंतर झाली ना ती. त्या ठिकाणी सुद्धा मी केलं, या ठिकाणी सुद्धा लाईट मी लावल्या आहे. आणि सर्वात प्रथम या ठिकाणी मी तुम्हाला अभिमानाची गोष्ट या ठिकाणी सांगतो, अरे इथं सुद्धा तुम्हाला नवीन आले तेव्हाच पाण्याची खूप अडचण होती, म्हणजे खूप म्हणजे खूप अडचण होती, कारण ती आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेली आहे. कारण आम्ही या भागामध्ये राहत असताना आम्हाला सुद्धा कळतं ना का अडचण कशाची, म्हणजे तुम्हीच आम्हाला सांगितली पाहिजे असं काही नाही, आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी दिसती. आणि आम्ही या ठिकाणी पदावर असल्यामुळे आम्ही ते करू शकलो ना, तुमच्यामुळेच करू शकलो आम्ही. असं काही म्हणजे आम्ही तुमच्यावर काय खार काही असं केलं आहे, उपकार केले असं काही नाही. कारण तुम्ही आम्हाला मतदान रूपी त्या ठिकाणी निवडून दिलं आणि आमचा अधिकार आहे त्या ठिकाणी तुमचं 100% काम करणं, असं आम्ही या ठिकाणी काम केलं आहे. आणि एक खूप मोठा एरिया आहे आता, म्हणजे तुम्हाला माहिती आहे, म्हणजे फार त्या सन फार्मा कंपनीपासून तर त्या ठिकाणी गोलेगाव असेल, गांधीनगर असेल, आता तुम्हाला माहिती आहे आपल्या भागामध्ये नगर शहरामध्ये सगळ्यात मोठी डेव्हलपमेंट आपल्या भागामध्ये, म्हणजे गेल्या 6 महिने झाले का एक कॉलनी त्या ठिकाणी तयार होती. आता तयार होतो असताना या ठिकाणी तुम्हाला महानगरपालिकेचं बजेट माहिती आहे, महानगरपालिकेवर 300 कोटी रुपये कर्ज आहे.
म्हणजे हे सगळं छोटे मोठे कामं जे चालले ते तुम्ही जे कर भरता म्हणजे वर्षाला त्याच्यातून या ठिकाणी कामं चाललेली आहेत. कारण आपली महानगरपालिका ड महानगरपालिका आहे, असं काय या ठिकाणी अ नगर अ आहे ब आहे म्हणजे मुंबई आहे, पिंपरी चिंचवड आहे, असं काही नाही आहे. आपली छोटी महानगरपालिका या ठिकाणी आहे आणि ऑलरेडी 300 कोटी त्यांच्याच कर्ज आहे. त्यामुळे या ठिकाणी काही प्रमाणात म्हणजे काम करत असताना थोडा वेळ लागला, परंतु तुम्ही या ठिकाणी काम केलेत आणि काम करत असताना या ठिकाणी सर्वात प्रथम म्हणजे अभिमानाची गोष्ट या ठिकाणी मी सांगतो का त्या ठिकाणी माताजीनगर असेल, आता माताजीनगर या ठिकाणी असेल, आता या ठिकाणी रस्त्याने तिथं पाईपलाईन गेली, तुमच्या इथपर्यंत काय अडचण आली नाही, परंतु त्या ठिकाणी या ठिकाणी सगळ्या जमिनी आहेत. त्या ठिकाणी मी स्वतः रात्री 11 11 12 12 वाजेपर्यंत थांबून त्या ठिकाणी कशी लाईन न्यायची त्यांना सांगितलं, कारण त्यांच्या जमिनी आहे, त्यांना खूप मोठा भाव आहे, म्हणजे आपण तेही नाकारू शकत नाही. त्यांना विश्वासात घेऊन प्रेमाने त्या ठिकाणी बोलून त्या ठिकाणी मी लाईन डायरेक्ट माताजीनगरपर्यंत नेली आणि नागापूर बोलेगाव पर्यंत या ठिकाणी मला अभिमानाने तुम्हाला सांगायचं आहे का सगळ्यात प्रथम या ठिकाणी मी माताजीनगर असताना आणि तुमची कॉलनी असेल पहिलं पाणी तुम्हाला मी दिलेलं या ठिकाणी, आणि त्यामुळे खालच्या भागाला पाणी नंतर आलं, म्हणजे माझ्या घरी सुद्धा नंतर पाणी आलं आणि टाकी माझ्या शेजारी माझ्या घराच्या पाठीमागं. त्यामुळे या ठिकाणी मी सगळे काम केलेले आहेत. तुमचे सुद्धा उर्वरित जे काम आहे ते सुद्धा या ठिकाणी आम्ही निवडणुकीच्या नंतर तुम्ही जसं जसं त्या ठिकाणी सांगताना आम्ही पूर्ण करू असंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय maharashtra.
आज आपल्या या व्यंकटेश कॉलनीमध्ये या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाच्या प्रसंगी उपस्थित या व्यंकटेश कॉलनीमधील सर्व माता भगिनी, सर्व सहकारी बंधूंनो, गेल्या बऱ्याच दिवसापासून आपला हा व्यंकटेश कॉलनीचा असणारा हा रस्त्याचं काम प्रास्ताविक मंजुरीमध्ये होतं, परंतु त्याला काही फायनल मंजुरी येण्यासाठी ते थांबलेलं होतं आणि त्याला आता फायनल मंजुरी होऊन आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन होतं आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे का अंकुर कॉलनीनंतर जी कॉलनी तयार झाली आपले व्यंकटेश कॉलनी, ही सर्वात शेवटची अशी ही कॉलनी होती आणि बऱ्याच गोष्ट सोयीसुविधापासून या कॉलनीला थोडंसं अडचणी होत्या. रस्त्याची अडचण होती, पाण्याची अडचण होती, लाईटची अडचण होती. परंतु सन्माननीय आपल्या प्रभागाचे नगरसेवक अशोकरावजी बडेसाहेब यांनी वारंवार प्रयत्न करून खरोखर या व्यंकटेश कॉलनीला एक चांगलं स्वरूप देण्याचं काम केलं. पूर्वीचा हा रस्ता खडीकरण आणि सुरुवातीचं कामसुद्धा हे बडेसाहेबांनी केलं. त्याच्यानंतर याच्यानंतर डांबरीकरणचं काम केलं, लाईटचं काम केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा होता की या भागाला पाण्याचा खूप प्रश्न होता. जवळपास 7-8 वर्ष पाणी म्हणजे हा भाग चढावर असल्यामुळं पाणीच चढत नव्हतं. वारंवार नागरिकांच्या तक्रारी होत्या. परंतु खरोखर माताजीनगर आणि व्यंकटेश कॉलनीसाठी हा मोठा पाण्याचा असणारा प्रश्न बडेसाहेबांनी वारंवार प्रयत्न केले. खालच्या भागाला, आमच्या भागाला नंतर पाण्याचा प्रश्न सुटला, पण फेज 2ची लाईनची टाक्याची टाकी जी चालू झाली आणि त्या टाकीचं पहिलं पाणी ह्या माताजीनगर आणि व्यंकटेश कॉलनीला आलं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि ते अगदी पुरेशा दाबाने पाणी आलं, आलं ना पाणी आलं ना, हां. आणि ते आता एक दिवसाआड चांगल्या प्रकारे पाणी या ठिकाणी आपल्याला मिळतंय. हे सर्व प्रयत्न आपल्या भागाचे नगरसेवक यांचं कायम या भागात लक्ष असतं आणि त्याचाच एक पाठपुरावा म्हणून आज आपला संपूर्ण रस्ता म्हणजे जवळपास ते हॉस्पिटलपासून अंकुर कॉलनी, तुमची व्यंकटेश कॉलनी या कोपऱ्यापर्यंत हा कॉन्क्रिटी रस्ता हा पूर्ण होत आहे. अभिमानाची बाब आहे, हा रस्ता आपल्यासाठी होत आहे. तरी हा रस्ता होत असताना आपल्या नागरिकाची जबाबदारी आहे की हा आलेला हा कॉन्क्रीटीकरण रस्ता हा चांगल्या प्रकारे करून घेणं, कारण जेणेकरून त्याचं आयुष्य आपल्यासाठी चांगले दिवस राहील. म्हणून या ठिकाणी बडे साहेबाचं खूप खूप सर्वांच्या वतीनं अभिनंदन करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जसं बडे साहेबांनी 15 वर्षे चांगल्या प्रकारे सेवा केली आणि तुम्ही नागरिकांनी प्रेम दिलं, तसंच आता भविष्यकाळामध्ये एक भाच्याचे मामाच म्हणजे आता बाबूशेठ नागरगोजे आप्पा हे आपली सेवा करण्यासाठी बडेसाहेब आपल्याबरोबर राहणारच आहेत, परंतु प्रत्यक्षात सेवा करण्यासाठी भविष्यकाळामध्ये आता आप्पा आपली सेवा करणार आहेत.
येत आहे का?
तर त्यांना सर्वांच्या वतीने, आपल्या कॉलनीच्या वतीने प्रेम मिळेल, आशीर्वाद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
या व्यंकटेश कॉलनीतील मुख्य रस्त्याचा कामाचा शुभारंभ प्रसंगी आलेले सन्माननीय नगरसेवक अशोक शेठ बडे साहेब, तसेच सन्माननीय उद्योजक बाबूशेठ नागरगोजे सर यांनी आज आमच्या व्यंकटेश कॉलनीची पाहणी केली होती पाठीमागे 2-4 दिवसापूर्वी, आणि त्यांच्या लक्षात आलं होतं की बुवा नागरिकांना रस्ता हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे मी आनंदाची गोष्ट आहे ना, आम्ही खरोखर तुमचे आभार मानतो, अशोक शेठचे आभार मानतो आणि बाबू शेठचे आभार मानतो की त्यांनी इथं येऊन त्यांनी स्वतः पाहणी केली, काय गरज आहे आम्ही सांगण्याच्या अगोदर, आणि आम्ही सांगणारच होतो. परत तत्पूर्वी आम्ही ज्यावेळेस इथं जमा झालो त्यावेळेस आमची अशी चर्चा झाली की आता हा रस्ता नेमकं कसं करणार आहेत, डांबरीकरण आहे की खडीकरण आहे की किंवा काय आणखीन काय. तर आमचं सगळ्यांची इच्छा होती की हे कॉन्क्रिटीकरण असावं. 40 फुटाचा रस्ता आहे हा, कॉन्क्रिटीकरण झालं तर भविष्यात आमच्या माता भगिनी ज्या काही आहेत त्यांना अडचण होणार नाही. आता खूप अडचण होत होती पावसाळ्यात, खूप अगदी त्यांना गाडी चालवायचा त्रास होत होता, कसे गाडी चालवायची, लहान मुलं असतात त्यांना घेऊन जायचं असतात. आता हे डांबरीकरण झाल्यानंतर खूप अगदी आम्हाला सगळ्यांना दिलासा मिळेल त्याच्यामधून.
कॉन्क्रिटीकरण.
सॉरी, कॉन्क्रिटीकरण झाल्यानंतर खूप अगदी छान होईल आणि आमची इच्छा तीच होती कॉन्क्रिटीकरण व्हावं म्हणून असे. हां, 15पासून या व्यंकटेश कॉलनीमध्ये स्थायिक आहे मी. जसा 2015ला इथे आलो आहे, छोटे मोठे काही अडचणी असल्या तर त्या अशोक शेटनी अगदी अगदी हक्काचं म्हणून त्यांनी मला इथं सोडलेलं आहे. आता मी अगदी अर्ध्या रात्री जरी फोन केला 10 वाजता की अशोक शेठ इथल्या आमच्या लाईटी गेल्यात, दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच माणसं उपस्थित आणि लगेच लाईटीचं वगैरे काम करून दिलेलं आहे. हे मी अगदी जवळून बघितलेलं आहे. अगदी हे आत्ता सांगावं असं काही नाही, आणि कोणत्याही गोष्टीत मी त्यांच्यापाशी गेलो का ते काम झाले आहेत. जसं आत्ता खेडकर साहेबांनी सांगितलं की फेज 2चे लाईनचं जे काही कनेक्शन पहिले आमचे व्यंकटेश कॉलनी आणि इकडे माताजीनगरला आलं, तर मी त्याचं खरोखर अगदी बघितलं आहे, माझ्यासमोर झालं आहे ते काम. फेज 2चं पाणी आल्यानंतर कदाचित मला वाटतं बडे साहेबांना आमचे फोन बंद झाले असतील, नाहीतर <laughs> संध्याकाळी 5 वाजल्यापासून आणि सकाळी 6 वाजता साहेबांना फोन, नाही नाही पाणी नाही आलं, पाणी सोडायला लावा. तर आता तोही प्रॉब्लेम आमचा सॉर्ट आउट केला आहे, त्याबद्दल मी त्यांचे खरोखर आमच्या व्यंकटेश कॉलनीतर्फे आभार व्यक्त करतो आणि त्यांचं असंच प्रेम आमच्यावर सतत राहावं. आमच्या सर्व नागरिकांचा सतत सपोर्ट आहे त्यांना आणि कायमस्वरूपी राहील.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.